नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. वार्ड क्रमांक एक्क्याऐंशी आनंदनगर गांधीनगर माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, जिल्हा अध्यक्ष नंदू परब, मंडळ अध्यक्ष मंदार तावरे यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण जिल्हा सचिव पंढरीनाथ हेरू म्हात्रे यांच्या प्रयत्नाने आयोजित वह्या वाटपाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले.
गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही गांधीनगर येथे प्रभागातील विद्यार्थ्यांसाठी तीन ते चार हजार वह्या विद्यार्थ्यांना वाटण्यात आल्या. दिनांक पाच जुलै रोजी वॉर्ड क्रमांक एक्क्याऐंशी स्वामीनारायण मंदिरासमोर गांधीनगर मानपाडा रोड डोंबिवली पूर्व येथे कल्याण जिल्हा सचिव पंढरीनाथ हिरू म्हात्रे यांच्यामार्फत मोफत वह्या वाटप करण्यात आले. यावेळी कल्याण जिल्हा सचिव पंढरीनाथ म्हात्रे, वॉर्ड अध्यक्ष जितेंद्र जाधव, मंडळ उपाध्यक्ष मंगेश गुप्ता, मंडळ सचिव बालाजी नायडू, ज्येष्ठ पदाधिकारी राजाराम शोस्ते, ज्येष्ठ पदाधिकारी प्रदीप सावंत, सदर कार्यक्रमास महिला मंडळ अध्यक्ष गीताताई केने यांची उपस्थिती प्रामुख्याने होती. तसेच सर्व मंडळ जिल्हा महिला आघाडी व इतर पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी या मोफत वह्या वाटपाचा लाभ घेतला. आलेल्या पालकांनी पंढरीनाथ म्हात्रे यांचे आभार व्यक्त केले.
अ, दरवर्षीप्रमाणे आपण अ, गांधीनगर आनंदनगर वार्ड क्रमांक एक्क्याऐंशीमध्ये माननीय भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, जिल्हाध्यक्ष नंदूजी परब आणि आमचे मंडळ अध्यक्ष श्री मंदारजी टावरे यांच्या अ, अध्यक्षतेखाली आणि अ, प्रयत्नाने आम्ही दरवर्षी अ, शालेय शिक्षण अ, जी मुलं घेत आहेत त्यांना आम्ही वह्या आणि अ, इतर वस्तूंचं वाटप करत आहोत. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण हे केलं आहे आणि लोकांचा अतिशय चांगला उत- उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. अ, म्हणजे आत्तापर्यंत बघायचं झालं तर अ, म, आम्ही ज्या आणलेले आहोत त्यातून फक्त तीन बॉक्स बाकी राहिलेले आहेत. अ, एक साधारण साडेतीन ते चार हजार वह्या आत्तापर्यंत वाटप झाले, विद्यार्थ्यांना वह्या वाटप झालेले आहेत. अ, एक बंडलमध्ये एक अ, स- अर्धा डझन याप्रमाणे जर पकडले तर नक्कीच साडेतीन हजारच्या वरती वह्या वाटप झालेले आहेत.
वार्ड क्रमांक एक्याऐंशी गांधीनगर आनंदनगर या प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीचे अ, अध्य- अध्य- पंढरीनाथ हिरू म्हात्रे यांचं नेहमी स- सहकार्य असतं जनतेसाठी, विद्यार्थ्यांसाठी आणि आपले जिल्हा अ, प्रदेशाध्यक्ष अ, अ, रवींद्र चव्हाण हे नेहमी दरवर्षी काय ना काय त्यांना भेटवस्तू देत असतात, त्याचे ते वाटप करतात.
गांधीनगर या ठिकाणी बी जे पीची आमची ऑफिस आहे, शाखा आहे आणि त्या शाखेचे आमचे पदाधिकारी पंढरीनाथ म्हात्रे, तर एक प्रत्येक वेळेस काही ना काहीतरी एक कार्यक्रम हा आयोजित करतात. त्याचप्रमाणे यंदा त्यांनी वह्याचं वाटप केलं आहे. त्या त्यासाठी आम्हाला रवींद्र चव्हाण यांचा आशीर्वाद आहे, लाभलेला आहे आणि हे नेहमीच कार्य चांगलं करत असतात. प्रत्येक प्रसंगाला हे धावत जातात, कुठलंही असू द्या. असे गांधीनगरचे एक कार्यकर्ते आहेत आमचे पंढरीनाथ म्हात्रे.
अ, आपल्या प्रभाग क्रमांकातील जे अ, अ, पंढरीनाथ म्हात्रे दादा आहेत, ते दरवर्षी काही ना काही उपक्रम अ, योजवतात. अ, नवरात्रीमध्ये घट अ, घट वाटप करतात. त्यानंतर दिवाळीमध्ये पण पणत्या वाटपांचा पण कार्यक्रम केला होता आणि आज त्यांनी आपल्या प्रभागात प्रभागामधील विद्यार्थ्यांसाठी मोफत वह्या वाटपचा कार्यक्रम केला आहे आणि नक्की ते दरवर्षीप्रमाणे यावर्षी त्यांनी चांगला योजला आहे. धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया या ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.